आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. किरकोळ वादातून चितोड रोड परिसरात तरुणाचा खून. धुळे शहरातील चितोड रोड परिसरात राहणाऱ्या गौरव माने या पंचवीस वर्षीय तरुणाचा किरकोळ वादातून धारदार शस्त्राने खून केल्याने धुळे शहरात एकच खळबळ आहे. घटनेची माहिती मिळताच धुळे शहर पोलीस ठाण्याच्या पथकाने घटनास्थळी जाऊन संशयित आरोपी असलेल्या जयेश पाकळे या तरुणाचा शोध घेतला असता तो फरार झालेला असल्याची माहिती पोलिसांकडून मिळत आहे. धुळे शहरातील चितोड रोड परिसरात असलेल्या अठ्ठावीस नंबर शाळेच्या समोर धारदार शस्त्राने गौरव माने यांच्यावर वार करत त्याचा खून केल्याची घटना घडली आहे. धुळे शहर पोलीस संशयित आरोपी असलेल्या जयेश पाकळे व त्याच्या भावाचा शोध घेत असल्याची माहिती दिली आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.